गिफ्टची शोधयात्रा. लेखक अक्षय ठोंबरे, अभिवाचक विशाखा कुलकर्णी. गिफ्टची शोधयात्रा. उन्हाळ्याचे दिवस होते. शाळांना सुट्ट्या पडल्या होत्या. अन्वी आणि वेदांत त्यांच्या आजोळी बदलापूरला आले होते. त्यांना येऊन दहा पंधरा दिवस झाले होते. आल्यापासून त्यांनी नुसती धमाल केली होती. कधी बागेत खेळायला जाणं, कधी मुंबईला गेटवे ऑफ इंडिया बघायला जाणं, कधी हॉटेलिंग तर कधी माथेरानला छोटीशी ट्रिप, असे मस्त मजेत दिवस गेले होते त्यांचे. पण गेले दोन दिवस त्यांना खूपच कंटाळा आला होता. एकतर सगळे खेळ खेळून झाले होते आणि आता सगळी मजाही करून झाली होती. आणि दुसरं म्हणजे त्यांना आता पुण्याची आठवण यायला लागली होती. त्यातल्या त्यात टाइमपास म्हणून ते टी व्ही बघत बसायचे. आज सुद्धा आजीने केलेला मस्त वाफाळलेला उपमा घेऊन दोघं हॉलमध्ये टी व्ही समोर बसले होते. वेदांत सारखा चॅनल बदलत होता. किती वेळचं त्याचं तेच चाललं होतं. एक काहीतरी लाव ना रे दादा, काय सारखं सारखं चॅनल बदलतोयस, अन्वी वैतागून म्हणली. अगं कुठेच काही इंटरेस्टिंग लागत नाहीये, किती बोर होतंय म्हणून बदलतोय. तू ना सरळ डिस्कवरी लाव, त्याच्यावर भारी दाखवतात, अन्वी म्हणली. शी, मी नाही बघणार ते, वेदांत म्हणला. मला तेच बघायचंय, एकतर डिस्कवरी लाव नाहीतर मला रिमोट दे, अन्वी म्हणली. मी नाही देणार, वेदांत म्हणला. दे ना, अन्वी चिडून म्हणली. आता दोघांचं चांगलंच भांडण सुरू झालं. जवळपास मारामारीच सुरू झाली. त्यांचा आरडाओरडा ऐकून रोहिणी मावशी बाहेर आली. तिने आधी दोघांना बाजूला केलं. अरे अरे काय झालं, का भांडताय, मावशीने विचारलं. दादा मला रिमोट देत नाहीये, मला डिस्कवरी चॅनल बघायचंय, अन्वी म्हणली. पण मला बघायचं नाहीये ते, मी नाही देणार, वेदांत म्हणला आणि त्यांच्यात पुन्हा भांडण सुरू झालं. शेवटी मावशीने दोघांना बाजूला केलं आणि म्हणली, कोणीच टीव्ही बघू नका, त्यापेक्षा मस्त मागच्या बागेत जाऊन खेळा. हवं तर मी पण येते बॅडमिंटन खेळायला. अन्वी जा रॅकेट घेऊन ये. नको, आम्हाला बोर झालंय, वेदांत म्हणला. मग कॅरम खेळूयात किंवा उनो खेळूयात, मावशी म्हणली. नको, अन्वी म्हणली. का, मावशीने विचारलं.
आम्हाला तेच तेच खेळ खेळून कंटाळा आलाय, काहीतरी नवीन हवंय, वेदांत म्हणला. काहीतरी नवीन म्हणजे तरी काय? मावशीने विचारलं. म्हणजे तेच तेच खेळ खेळून कंटाळा आलाय. टीव्हीवर पण तेच तेच पिक्चर असतात, म्हणजे दादा तेच तेच लावतो, नवीन काहीच बघत नाही. त्या डिस्कवरीवर कसलं भारी दाखवतात, पण ह्याला आवडत नाही ते, हा फक्त मारामारीच बघतो, अन्वी तक्रारीच्या सुरात म्हणली. शी, ते प्राणी काय बघायचे, किती बोर असतं ते, वेदांत म्हणला. तेवढ्यात अन्वीने वेदांतच्या हातातला रिमोट ओढायला सुरुवात केली, पण वेदांत काही तिला देईना. परत दोघांचं भांडण सुरू झालं. परत रोहिणी मावशीने दोघांना बाजूला केलं. अरे हो हो हो, थांबा ना जरा. जर तुम्ही भांडलात तर तुम्हाला अमेरिकेहून आणलेली गिफ्ट्स मिळणार नाहीत, मावशी म्हणली. गिफ्ट्स अमेरिकेहून? दोघं आश्चर्याने जवळजवळ किंचाळलेच. येस, आदित्य मामाने आणली आहेत, मावशी म्हणली. आदित्य मामा? तो कधी आला? आम्हाला कसं कळलं नाही? वेदांतने विचारलं. अरे काल रात्री उशिरा आलाय, तुम्ही झोपला होतात, आत्ता वर बेडरूममध्ये पण झोपलाय तो, मावशी म्हणली. आमच्यासाठी गिफ्ट्स आणली आहेत का त्याने? काय काय आणलंय? अन्वीने विचारलं. दे ना आम्हाला, तसंही आम्हाला बोर झालंय, वेदांत म्हणला. ते ऐकून मावशी विचारात पडली. बराच वेळ ती काही बोलेना हे बघून अन्वी म्हणली, कसला विचार करतीयस? दे ना आम्हाला मावशी. आयडिया, आपण एक मस्त गेम खेळूयात, मावशी म्हणली. कसला गेम? वेदांत म्हणला. TreasureHunt. मी तुम्हाला ते गिफ्ट्स देण्यापेक्षा तुमच्या गिफ्ट्सपर्यंत तुम्हीच पोचा. म्हणजे मी घरात काही क्लू लपवते, तुम्ही एक एक करत ते शोधा आणि तुमच्या गिफ्ट्सपर्यंत पोचा. म्हणजे बघा, तुमचा वेळ पण मस्त जाईल, काहीतरी नवीन खेळता येईल आणि तुम्हाला गिफ्ट्स पण मिळतील. चालेल? मावशी म्हणली. चालेल, दोघंही आनंदाने ओरडले. मग आता एक काम करा, आता तुम्ही शेजारी अनिता मावशीकडे जा, थेट जेवायच्या वेळेलाच या, तोपर्यंत मी घरात क्लूज लपवून ठेवते, मावशी म्हणली. ठीक आहे, म्हणून दोघंही शेजारी राहणाऱ्या अनिता मावशीकडे गेले. रोहिणीने अनिताला फोन करून सगळं सांगितलं आणि काही झालं तरी त्यांना दोन तास इकडे पाठवू नको असंही सांगितलं.
मग रोहिणी मावशी कामाला लागली. रोहिणीच्या वडिलांचा म्हणजेच अन्वी आणि वेदांच्या आजोबांचा मोठा बंगला होता. पुढे मोठं पार्किंग आणि मागे मोठी बाग. वर दोन मजले आणि चार पाच बेडरूम्स होत्या. यामुळे रोहिणीला क्लूज लपवायला भरपूर जागा होती. होता होता जेवणाची वेळ झाली आणि दोघंही मावशीच्या पुढ्यात हजर झाले. मावशी, आम्ही आलो, दोघं एकदम म्हणले. मी पण रेडी आहे. आधी दोघं जेवून घ्या आणि मग मी तुम्हाला पहिला क्लू देते, मावशी म्हणली. जेवण झालं आणि सगळे हॉलमध्ये बसले. आई, आजी, आजोबा, आदित्य मामा, अन्वी आणि वेदांत असे सगळे रोहिणी मावशी समोर बसले. मग मावशीने पुन्हा एकदा खेळ नीट समजावून सांगितला आणि कोणीही मदत करायची नाही अशी सगळ्यांना तंबी दिली. सगळे हो म्हणल्यावर मग सगळ्यांसमोर मावशीने पहिला क्लू दिला. तसा मी असतो सगळ्यांच्यात, पण आहे थोडा लाजरा. कोणी हात हात लावला तर मिटून घेतो स्वतःला. तसा मी असतो जंगलात, पण आत्ता आहे मी बागेच्या कोपऱ्याला. वेदांतने मोठ्याने ती चिठ्ठी वाचली. आधी कोणालाच काही कळेना. मग आजीला कळलं आणि ती पटकन म्हणली, अरे वेदांत, अहं, आई सांगायचं नाही, त्यांना शोधू देत. आता मात्र दोघांची खात्रीच झाली की आपल्याला कोणीही मदत करणार नाहीये. मग दोघांनी शांतपणे ती चिठ्ठी दोन तीनदा वाचली. वेदांतला काहीतरी सुचलं. तो अन्वीला म्हणला, चल आधी आपण बागेत जाऊ, तिथेच हा पहिला क्लू असणार आहे. दोघंही बागेत गेले. चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक कोपरा बघायला सुरुवात केली, पण काहीच सापडलं नाही. मग परत एकदा त्यांनी चिठ्ठी वाचली. तसा मी असतो सगळ्यांच्यात, पण आहे थोडा लाजरा. कोणी हात हात लावला तर मिटून घेतो स्वतःला. लाजरा म्हणजे आ आ हा लाजाळूचं झाड. अन्वी आनंदाने ओरडली. आपल्या बागेत लाजाळूचं झाड आहे, पण कुठे आणि कसं ओळखायचं ते? वेदांत म्हणला. अरे हे काय, पुढे दिलाय की क्लू. तसा मी असतो जंगलात, पण आत्ता आहे मी बागेच्या कोपऱ्याला. म्हणजे कुठल्या तरी कोपऱ्यात हे लाजाळूचं झाड आहे. हे झाड ओळखणं एकदम सोपं आहे. जर आपण त्याला हात लावला तर त्याची पानं मिटतात. ऐक, तू एका कोपऱ्यात जा, मी एका कोपऱ्यात जाते. तिथल्या सगळ्या झाडांना हात लावून बघ. ज्यांची पानं मिटतात ते लाजाळूचं झाड. पुढचा क्लू तिथेच आहे.
वेदांत एका झाडाजवळ गेला. त्याने त्या झाडाला हात लावताच त्याची पानं मिटली. त्याने अन्वीला बोलवलं. त्यांनी ओळखलं की हेच लाजाळूचं झाड. मग जरा शोधल्यावर त्या झाडाच्या मागे एका दगडाखाली त्यांना चिठ्ठी मिळाली. त्यात पुढचा क्लू होता. मी उष्णता साठवतो, पाणी तापवतो, पण माझ्यात आग नसते, गॅस नसतो. मी सूर्याशी मैत्री करून काम करतो. दोघांनी तो क्लू वाचला आणि अन्वी एकदम ओरडली, हे तर एकदम सोपं आहे, याचं उत्तर आहे गीझर. असं म्हणून अन्वी घरात पळाली. वेदांतही तिच्या पाठोपाठ गेला. खालच्या मजल्यावरच्या बाथरूममध्ये गीझरच नव्हता. मग ते दोघे वरच्या मजल्यावर गेले. तिथे गीझर होता, पण चिठ्ठी नव्हती. मग त्यांनी घरातल्या सगळ्या बाथरूममधले गीझर बघितले आणि चिठ्ठी कुठेच सापडली नाही. एव्हाना संध्याकाळ उलटून रात्र झाली होती. जेवण करून दोघे झोपले. सकाळी वेदांत उठला. उठल्यावर सुद्धा त्याच्या डोक्यात कालचाच तो क्लू घोळत होता. तो दात घासायला बेसिनजवळ गेला तेवढ्यात त्याच्या कानावर आईचा आवाज पडला. त्याने पटकन दात घासले आणि तो अन्वीला उठवायला पळाला. अन्वी उठ, सोलर, अन्वी उठ, सोलर. वेदांत अन्वीला उठवत म्हणला. कोण सोलर, काय सोलर? अन्वीने डोळे चोळत चोळत विचारलं. आधीच अर्धवट झोपेतून जागं केल्यामुळे ती जरा वैतागलीच होती. अगं कालच्या क्लूचं उत्तर, चल लवकर उठ. वेदांत तिला ओढतच म्हणला. तिला घेऊन तो गच्चीवर गेला. इकडे का आणलंयस मला? अन्वीने जरा चिडूनच विचारलं. आधीच तिची झोप पूर्ण झाली नव्हती, त्यात वेदांत तिला नीट काही न सांगता थेट गच्चीवर घेऊन आला होता. सांगतो, कालचा क्लू काय होता? मी उष्णता साठवतो, पाणी तापवतो, पण माझ्यात आग नसते, गॅस नसतो. मी सूर्याशी मैत्री करून काम करतो. आता मला सांग, सूर्याची उष्णता वापरून पाणी कोण तापवतं? अन्वी त्याच्याकडे बघतच बसली. अगं सोपं उत्तर, सोलर वॉटर हीटर. आणि हा आहे आपल्या गच्चीवरचा सोलर वॉटर हीटर. इथेच कुठेतरी असणार चिठ्ठी. वेदांत चिठ्ठी शोधत शोधत म्हणला. आता अन्वीलाही ते पटलं. तीही चिठ्ठी शोधायला लागली. सोलर वॉटर हीटरच्या मागे त्यांना ती चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलं होतं, मी नाही दिसत, पण माझ्यामुळे तुम्ही राहता जमिनीवर. न्यूटनला मी कळलो जेव्हा ते फळ पडलं त्याच्या डोक्यावर.
न्यूटन म्हणजे तो शास्त्रज्ञ ना रे? अन्वीने विचारलं. हो, वेदांत विचारत होता. त्याने कसला शोध लावला होता? अन्वीने विचारलं. तेच तर आठवतोय ना, वेदांत म्हणला. चल आपण खाली जाऊ, काहीतरी खाऊयात, म्हणजे आपल्याला सुचेल काहीतरी. दोघंही खाली आले. आज आईने खास डोसे केले होते. सगळेच डोसे खायला बसले. आजी, आजी तू पण ये ना, वेदांत म्हणला. नको, आज माझा उपास आहे, मी फक्त फळं खाणार आहे, असं म्हणून आजीने सफरचंद चिरलं. ते बघितलं आणि अन्वी जोरात युहू म्हणून ओरडली. काय झालं? वेदांतने विचारलं. अरे तिसऱ्या क्लूचं उत्तर मिळालं, अन्वी म्हणली. काय आहे उत्तर? वेदांतने विचारलं. अरे गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटीचा शोध लावला ना न्यूटनने, तेच तर आहे उत्तर, अन्वी म्हणली. म्हणजे? वेदांतने विचारलं आणि आता सगळेच ऐकायला लागले. म्हणजे चिठ्ठीत लिहिलं होतं त्याप्रमाणे न्यूटनने ग्रॅव्हिटीचा शोध लावला, पण कसा? जेव्हा त्याच्या डोक्यात सफरचंद पडलं. म्हणजे पुढची चिठ्ठी फळांच्या बास्केटमध्ये असणार, जिथे सफरचंद ठेवतो आपण. अन्वीने उलगडा केला. शाबास अन्वी, रोहिणी मावशी कौतुकाने म्हणली. पण हे ऐकायला दोघे जागेवर होतेच कुठे? ते कधीच स्वयंपाकघरातल्या फळांच्या बास्केटकडे पळाले होते. तिथेच त्यांना पुढची चिठ्ठी मिळाली. मी आहे छोटासा, पण माझं काम मोठं. लोखंडी गोष्टी मी सहज माझ्याकडे ओढतो. कधी मी इलेक्ट्रिक मोटरमध्ये तर कधी खेळण्यात असतो, पण सध्या मी फ्रीजच्या दरवाजावर जास्त दिसतो. फ्रीज मॅग्नेट, दोघंही एकदम म्हणले. हे तर एकदमच सोपं होतं. दोघंही फ्रीजकडे गेले. तिथे त्यांना चिठ्ठी एका मॅग्नेटच्या मागे मिळाली. पुढचा क्लू लगेच मिळाल्यामुळे दोघंही खुश झाले. क्लू मिळाल्यामुळे झालेला आनंद हा क्लू वाचल्यावर लगेच मावळला. काय होतं असं त्या क्लूमध्ये लिहिलेलं? ती चिठ्ठी कोरीच होती, म्हणजे त्यामध्ये काहीही लिहिलेलं नव्हतं. दोघंही मग पळत मावशीकडे गेले. हे काय मावशी, फसवलंस तू आम्हाला, यात तर काहीच लिहिलं नाहीये, मग आम्हाला कळणार कसं गिफ्ट्स कुठे आहेत ते? वेदांत म्हणला.
अरे त्यावर क्लू नाही असं कसं होईल? तुम्हाला नीट शोधावं लागेल, मावशी म्हणली. अगं पण त्यात काही लिहिलंच नाहीये तर काय शोधणार? अन्वी म्हणली. ठीक आहे, मीच तुम्हाला मदत करते. तुम्ही जर नीट बघितलं असेल तर तुमच्या प्रत्येक चिठ्ठीमध्ये एक शास्त्रीय संकल्पना होती. म्हणजे लाजाळूचं झाड, सोलर वॉटर हीटर आणि न्यूटन, बरोबर? दोघांनी मान हलवली. मग यात पण तसंच काहीतरी आहे. एकदा या चिठ्ठीचा वास घेऊन बघा बरं, मावशी म्हणली. दोघांनी आळीपाळीने वास घेऊन बघितला. याला तर लिंबाचा वास येतोय, अन्वी म्हणली. बरोबर, कारण त्यावर लिंबाच्या रसाने अक्षरं लिहिलेली आहेत. लिंबाचा रस वाळल्यामुळे ती अक्षरं दिसत नाहीयेत, मावशी म्हणली. मग ती दिसणार कशी? वेदांतने विचारलं. सांगते, पण आधी जाऊन इस्त्री घेऊन ये, मावशी म्हणली. वेदांतने इस्त्री आणली. मग मावशीने एक कापड अंथरलं, त्यावर तो कागद ठेवला. पुरेसं गरम झाल्यावर त्या कागदावरून मावशीने हळूहळू इस्त्री फिरवायला सुरुवात केली. जसजशी ती इस्त्री त्या कागदावरून फिरायला लागली तसतशी त्या कागदावरची अक्षरं उमटायला लागली. वेदांत आणि अन्वी दोघंही डोळे विस्फारून बघत होते. अक्षरं पूर्ण झाली आणि त्यावर शेवटचा क्लू दिसला. जिथे आहे ज्ञानाचा ठेवा, कथांचा आणि गोष्टींचा मेवा, त्याच्या शेजारी आहे बॉक्सचा साठा, त्यात दडलाय आनंद मोठा. हे कसं काय? वेदांतने आश्चर्याने विचारलं. याच्या मागे एक शास्त्रीय संकल्पना आहे, म्हणजेच सायंटिफिक कन्सेप्ट, मावशीने सांगायला सुरुवात केली. जर लिंबाचा रस काढून आपण त्याने एखादा मजकूर पांढऱ्या कागदावर लिहिला तर तो दिसत नाही. याचं कारण लिंबामध्ये असलेले कार्बन कंपाऊंड आणि शुगर जे रूम टेम्परेचरला कलरलेस असतात, त्यामुळे ही अक्षरं दिसत नाहीत. पण जर याला उष्णता मिळाली तर मग ऑक्सिडेशन प्रक्रिया सुरू होते आणि कार्बन कंपाऊंड तपकिरी रंगात बदलतात. त्यामुळेच ही अक्षरं तपकिरी रंगात दिसतात. म्हणूनच आपण जेव्हा गरम झालेली इस्त्री फिरवली तेव्हा त्यावरची अक्षरं दिसायला लागली. कधीकधी मेणबत्तीच्या वर धरूनही आपण हे करू शकतो. खूप पूर्वी जेव्हा एखादा सिक्रेट मेसेज पाठवायचा असायचा तेव्हा हीच ट्रिक वापरली जायची, मावशीने माहिती पुरवली. कसलं भारी आहे हे, कोणाला कळणारच नाही की काय मेसेज पाठवला, वेदांत म्हणला.
एवढंच नाही तर तुम्ही जे क्लू शोधले ते सगळ्या कुठल्या ना कुठल्या सायंटिफिक कन्सेप्टशी निगडीत होते. म्हणजे लाजाळूचं झाड असेल किंवा सोलर वॉटर असेल किंवा फ्रीज मॅग्नेट असेल किंवा ग्रॅव्हिटी असेल, हे सगळं तुम्ही कधी ना कधीतरी शिकलेलं होतं, म्हणून तुम्हाला ते क्लू शोधता आले. यावरून आपल्याला काय कळलं? आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्टीत शास्त्र आहे आणि प्रत्येक गोष्ट घडायला शास्त्रीय कारण आहे. आपण फक्त ते कारण शोधायचं. जा आता शेवटचा क्लू शोधा. वेदांतने पुन्हा एकदा तो क्लू वाचला. जिथे आहे ज्ञानाचा ठेवा, कथांचा आणि गोष्टींचा मेवा, त्याच्या शेजारी आहे बॉक्सचा साठा, त्यात दडलाय आनंद मोठा. ज्ञानाचा ठेवा म्हणजे, अन्वी म्हणली. मला सांगा, आपल्याला ज्ञान म्हणजेच नॉलेज कुठून मिळतं? मावशीने विचारलं. शाळेतून आणि पुस्तकातून, अन्वी म्हणली. मग आपल्या घरी शाळा नाहीये, पण पुस्तकं तर नक्कीच आहेत. कुठे आहेत ते शोधा, मावशी म्हणली. दोघांचे डोळे चमकले आणि दोघंही पुस्तकांच्या कपाटाकडे पळाले. कपाट उघडलं आणि पुस्तकांच्या शेजारच्या कप्प्यात खजिनाच मिळाला. आदित्य मामाने आणलेली खेळणी, रंगपेट्या, चॉकलेट्स आणि काय काय मिळालं. दोघंही एकदम हरखून गेले. मावशी मागे येऊन उभी राहिलेलीही त्यांना कळलं नाही. मावशीने विचारलं, काय मग मजा आली का? हो, आज आम्हाला एक नवीन सायंटिफिक कन्सेप्ट कळाली आणि आमच्या मित्रांना सिक्रेट मेसेज करण्याची नवीन ट्रिक पण कळाली, दोघं आनंदाने म्हणले. आज त्यांना गिफ्ट्स तर मिळालीच होती, पण त्याहून मोठं बक्षीस म्हणजे त्यांनी आपल्या आजूबाजूच्या जगाकडे नव्या नजरेने पाहायला शिकलं होतं. घरात फिरताना त्यांना सायन्समधल्या अनेक गोष्टी रोजच्या जीवनात कशा लपलेल्या असतात हे समजलं होतं. ज्या आधी फक्त साध्या वस्तू वाटायच्या, त्यांच्या मागचं विज्ञान आणि त्यांचा उपयोग त्यांना आता नव्याने उमगला होता.